पर्यटनासाठी आकर्षण ठरतोय नाशिकचा सोमेश्वर धबधबा. BBS न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
आढाव लोकशास्त्र न्यूजमध्ये आपल्या प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नाशिकच्या सोमेश्वर धबधब्यावर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, पर्यटकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसून आहे. शनिवार रविवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी आपल्या परिवारासोबत, आपल्या बालकांसोबत या ठिकाणी हे सौंदर्य बघण्यासाठी लांबून लांबून परराज्यातून देखील या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी आनंद घेत असतात. या ठिकाणी काही नागरिक आहेत. भाऊ, काय नाव आपलं?
गणेश पाटील.
कुठून आलाय आपण?
मी इथूनच आहे, नाशिक.
नाशिक. तुम्हाला इथला पर्यटक कसा वाटतो?
एकदम छान, खूपच छान.
या ठिकाणी आपण जर बघितलं, शासनाच्या वतीने काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
सर, थोडं सेफ्टीची गरजेची आहे.
अजून काय होणं अपेक्षित आहे?
बस तो.
नक्कीच या ठिकाणी अजून काही अजून आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
अहमदनगर.
अहमदनगर. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी तुम्ही परिवारासोबत आलेला आहे, कसं वाटलं इथलं सौंदर्य?
छान आहे, खूप छान आहे. फक्त थोडी स्वच्छता वगैरे असायला पाहिजे इथं, कारण लोक अस्वच्छता करतात. पण त्यांना कोणतरी सांगण्यासाठी कोणतरी इथं एक नेमलेलं पाहिजे व्यक्ती.
अच्छा, इथले कोणतरी प्रशासनाच्या वतीने इथं नेमलेलं पाहिजे.
कोणीतरी, हो.
एखादी दुर्घटना घडली तर
हा, त्यासाठी पण आणि एक साफसफाईसाठी.
नक्कीच. अजून आपण पर्यटकाशी चर्चा करणार आहोत. भाऊ, काय काय नाव तुमचं?
नाशिक जिल्ह्याचा जवळ एक, नाशिक शहराच्या जवळ एक 7-8 किलोमीटर अंतरावर असलेला सोमेश्वर धबधबा आणि सोमेश्वर महादेव असं पुरातन मंदिर एक छान प्रेक्षणीय स्थळ आहे. आणि नेमकं आज शनिवार रविवार असल्याने जरा गर्दीचाही आवाक जरा वाढलेला दिसतोय. छान आहे, फक्त पाणीचा प्रवाह जरा कुठे वाढलेला आहे, कुठेतरी स्वच्छता. हा, आणि एक जे काहीतरी गार्ड म्हणा, काही म्हणा, ज्याप्रमाणे आता बाहेर इथे 20 रुपये तिकीट घेतलंय, त्या हिशोबाने इथे काहीतरी गार्ड म्हणा किंवा स्वच्छता कर्मचारी किंवा स्वच्छतेची पाहिजे तशी व्यवस्था काही इथे दिसत नाही. कुठेतरी डस्टबिन म्हणा, काही म्हणा, त्याच्यामुळे हे जे काही प्रेक्षणीय जे स्थळ आहेत ते कुठेतरी घाण होतात. आपण याच्यामध्ये बघू शकता जसं, आणि गार्ड नेमले पाहिजे, कारण की लहान मुलं आहेत, पाण्याची पातळी वाढते कमी होते, त्या हिशोबाने खाली बघितलं तर पाण्याची पातळी वाढते आणि फार उदासपणे लोक फिरतायत, त्याचं एक कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. बाकी सगळं व्यवस्थित आहे.
आपण तरुण एक वर्ग आहे या ठिकाणी, आपण सर्व आपल्या मित्रांबरोबर फिरायला आलेले आहेत. या ठिकाणी आपण जर बघितलं, तरुण वर्गाला व्यसनाधीन होऊन या ठिकाणी कुठेतरी कृत्य करत बसतात, त्यांना काय आव्हान करणार आपण?
तसं तर मला काही आढळलं नाही, त्यामुळे त्या गोष्टीत मी काही बोलू शकत नाही.
धन्यवाद. आपण आता सोमेश्वरच्या धबधब्याच्या मुख्य ज्या ठिकाणी सौंदर्य दिसतं त्या ठिकाणी आलेलो आहे. आता या ठिकाणी काही महिला देखील आहे. काय नाव आहे ताई तुमचं?
माधुरी.
कुठून आला तुम्ही?
नाशिकचीच आहे.
कसं वाटतं तुम्हाला इथं सौंदर्य?
छान, मस्त आहे.
काय उपाययोजना होणं अपेक्षित आहे?
हे स्वच्छता किती घाण आहे.
प्रशासनाला काय आव्हान करणार?
स्वच्छतेचं आवाहन करणार आहे, घाण खूप येते.
वरती पण किती घाण आहे पाहिलं ना तुम्ही, वरती पण खूप घाण आहे.
अजून काय होणं अपेक्षित आहे दुसरं?
काय नाही, पर्यटकांची थोडीशी म्हणजे ते पुढे जातात काळजी वगैरे.
या ठिकाणी सुरक्षा रक्षक गार्ड पाहिजे.
हा, इथे कोणीच नाही ना.
काय नाव तुमचं?
गायत्री नितीन माळी.
काय सांगता तुम्ही या ठिकाणी जे सौंदर्य दिसते आपण बाहेर परगावातून या ठिकाणी लोक येत राहतात,
खूपच नयनरम्य आहे हे सगळं, पण मग या ठिकाणी सुरक्षा रक्षक वगैरे पाहिजे, कारण बरेच अपघात होतात अशा ठिकाणी आणि सुरक्षेची काळजी नाही घेतली जात. एकदम टोकाला जाऊन फोटो काढतात. तुम्ही बघताय कडेला एकदम कोपऱ्याला उभं राहून लोक फोटो काढतात, बसलेत असं. त्यामुळे तेवढंच आहे की सुरक्षा गार्ड पाहिजे इथे कोणीतरी असं.
जे तरुण वर्ग आहे तिथं सेल्फी पॉईंट घेण्यासाठी उभं राहतात. अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्या तरुणांना काय आवाहन करणार
आपला जीव सांभाळावा बस, बाकी काही नाही.
या ठिकाणी काही झालं, कसं वाटलं तुम्हाला इथलं सौंदर्य?
हो, नाशिकमध्येच. खूप खूप छान वाटलं.
आता तुम्ही नातवंडासोबत आलेला आहे, मग या ठिकाणी जी व्यवस्था केली पाहिजे ती व्यवस्था कशी दिसते का तुम्हाला?
हो. नाही, एवढे नाही दिसत. कसं थोडस आणि कसं पब्लिक पण ऐकत नाही ना. शासनाने जरी किती करायचं ठरवलं, पब्लिकने पण थोडस ऐकलं पाहिजे त्यांचं.
परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं, आपण नातवंडा सोबत आलेला आहे, या ठिकाणी कुठलाही सुरक्षा गार्ड या ठिकाणी उपस्थित आहेत का?
नाही, कोणीच नाही इथे.
प्रशासनाला काय आवाहन करणार आपण या माध्यमातून?
प्रशासनाला आवाहन करेल की ते नागरिकांची सुरक्षा ही सगळ्यात महत्वाची आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी उपाययोजना केले पाहिजे.
नक्की, धन्यवाद. अजून काय नाव तुमचं?
छाया सांबरे.
काय सांगणार तुम्ही या ठिकाणी जे सौंदर्य आहे, या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी पर्यटक म्हणून या ठिकाणी येत राहतात, बघतात, या ठिकाणी प्रशासनाने कशी सोय केलेली आहे?
कारण आता आम्हाला बी तेवढा अनुभव नाही, आम्ही पण पहिल्यांदा वेळेस आलेलो आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला काही सांगता येणार नाही.
परंतु प्रशासनाने काय व्यवस्था केली पाहिजे या ठिकाणी?
कारण खूप इथं काहीच नाही सुविधा, तसं तर सगळ्या सुविधा द्यायला पाहिजे तसं तर.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं, या ठिकाणी पर्यटकांच्या अनेक त्यांनी तक्रारीचा पाढा वाढवून काढलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर लहान नातवंडासोबत आपल्या परिवारासोबत या ठिकाणी सौंदर्य बघण्यासाठी या ठिकाणी सोमेश्वर धबधब्याला येत असतात, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची सोय या ठिकाणी केली गेली नाही. त्यामुळं प्रशासनाला लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून एक आव्हान आहे, आपण या ठिकाणी जे पर्यटक आहेत त्यांच्या सोयीसाठी नेहमी तत्परता वागवलं पाहिजे.